कोयनानगर महाराष्ट्राच्या मातीत असणारा स्वर्गच जणू. पशु, पक्षी आणि मनुष्य इथे आनंदाने जगतो. कोयनेच्या खोऱ्यात बहुमूल्य नैसर्गिक सुंदरतेचा खजिना दडलेला आहे. नदी, जंगले, धबधबे, गुहा आणि बरेच काही. त्यातीलच एक अतुल्य ठिकाण म्हणजे नवजा धबधबा.
हे बघा, जबरदस्त आहे यार, बरीच उंच हाईट आहे याची. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर बघा माझ्या मागं कसा जबरदस्त पाऊस पडतोय, मजा येते, खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि आज मी आहे पाटण कोयना भागामध्ये आणि इथं आज पाहणार आहोत आपण खूप जबरदस्त असा हा वॉटरफॉल जो मला बऱ्याच वर्षापासून करायचा होता, तो म्हणजे नवजाचा धबधबा. त्याचबरोबर त्याला दुसरे नाव आहे ते म्हणजे ओझर्डे धबधबा. आणि आज संतोष चाळके सर आपल्याबरोबर आज असणार आहे, त्याचबरोबर निलेश फुटाणे सर ते सुद्धा आपल्याबरोबर नेहमी असतात, ते आपल्या हा कोयना पाटण भागातील वन्यजीवमधील वन कर्मचारी आहेत. तर आपण आता जाऊयात तो धबधबा पाहायला. धबधब्याकडे जाताना आपल्याला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळणार आहेत, छोटे छोटे धबधबे सुद्धा आहेत. आणि त्याचबरोबर आपण कोयना नगरमध्ये आहोत आणि तिथे आल्यानंतर तुम्हाला कोयना धरण म्हणजे महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणारं कोयना धरण तुम्हाला पाहायला मिळतं. तर तुम्ही इकडे आल्यानंतर ते सुद्धा नक्की पाहू शकता.
कोयनानगर जिथे महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणारी कोयना माय आणि तिच्यावर असणारे कोयना धरण पिढ्यान पिढ्यांना सुखाने नांदवत आहे.
मित्रांनो, जातानाच आपल्याला एक जबरदस्त धबधबा पाहायला मिळाला आहे. तो बघा माझ्या मागं बघा, उंच असा धबधबा आहे, बराच उंचावरून पडणारा धबधबा इकडे दिसतोय तुम्हाला. इकडे बरेच पर्यटक आलेले आहेत, फॅमिली सहित सगळे पर्यटक, ते सगळे चाललेत खरं तर नवजा धबधब्याला. पण जाता जाता मध्ये जो थांबून आनंद घेता येतो ना, खूप जबरदस्त आहे, मस्त नजारा आहे. आतमध्ये जाण्यासाठी शक्यतो कोणी प्रयत्न करू नका, काही लोक चाललेत पण शक्यतो ट्राय करू नका, पाणी जास्त असतं तेव्हा रिस्क असू शकते. माहिती फलक, सूचना फलक आता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जे आहे Satara चं, तर त्यांनी हे माहिती लावलेली आहे की पाण्यामध्ये का उतरू नये यासाठी, आणि लोकांनी त्याचा तंतोतंत पाळावं हे मी नक्की सांगेन. आणि या धबधब्याचं नाव आहे पाबळनाळ धबधबा हुंबर्लीचा.
पावसाचा अलर्ट आल्याप्रमाणे आम्ही काय करतो की आज धबधब्याला लोक किती सोडावी, फ्लो असेल किंवा सोडायचं नाही, हे आम्ही तिथं तिथं निर्णय घेतो बऱ्याच गोष्टीचा. म्हणजे प्रशासनाचा अगोदरच ताण कमी करायचा, कारण काळजी घेणं हे डिपार्टमेंटचं कामच आहे.
आज जातानाच आपल्याला दुसरा धबधबा पाहायला मिळाला आहे जातानाच, तर तो आहे गाढवराई धबधबा, जी उंची बरीच आहे. मागे बघा, बराच उंच असा धबधबा आपल्याला सुंदर धबधबा पाहायला मिळतो. सध्या पाणी फ्लो थोडासा कमी आहे कारण पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे आता. आणि इथे बघा, इथे बऱ्यापैकी जायचा रस्ता आहे, पण पुढं जाऊ नये असं मी नेहमी सांगेन. हा दुसरा धबधबा जो आहे गाढवराई, सुंदर आहे. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय त्या धबधब्यापाशी आणि खूप जबरदस्त नजारा दिसतोय, माझ्या समोर दिसतोय, मी तुम्हाला दाखवतोय. बघा, खूपच जबरदस्त नजारा आहे. इकडे पूर्णपणे धुकं खाली आलेलं आहे आणि छोटे छोटे वॉटरफॉल इकडे पडतात आणि मुख्य वॉटरफॉल जो धबधबा आहे तो समोर आहे. आपल्याला इथून आता सरळ वरती जायचं आहे. जबरदस्त मजा येणार आहे आता. सध्या बऱ्यापैकी पाऊस आहे इकडे आणि वातावरण असं पूर्ण काळोख झालेलं आहे, बघा तुम्हाला दिसेल अंदाज. आणि बऱ्यापैकी पर्यटक इथं आलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या धबधब्याची चांगली काय आहे की तुम्हाला जास्त ट्रेक करावं लागत नाही, एकदम व्यवस्थित तुम्ही धबधब्यापाशी पोहोचू शकता. आणि आल्यानंतर पार्किंग व्यवस्था इथं पूर्णपणे आहे. आपण गाडी आता इथं लावली आहे आणि इथं तुम्हाला जर चहा नाश्ता वगैरे काही करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला सगळी दुकानंसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. अरे घाबरायला लागलेत बऱ्यापैकी. आता इथली स्थानिक मंडळी आपल्याला इथे दिसतात आणि आलेले आहेत. तुम्ही म्हणजे इथं रेग्युलर फिरायला येता की आपलं म्हणजे तुम्ही हे करता, गाववाले सगळे ना?
नाही, रेग्युलर गाववालेच.
पण तुम्ही जस्ट काळजी घेता की कोणी कुठं जाऊ नये यासाठी?
हा, कोणी कुठे कुठे कुठेही जायचं नाही, सगळ्यांची आम्ही काळजी घेतो.
हां
येणारे पर्यटकांची पण काळजी घ्यायला लागते.
हां बरोबर, कारण तुम्ही स्थानिक मंडळी आहेत, म्हणजे स्थानिक आहेत पूर्णपणे इथले, त्याच्यामुळं <laughs>
पांडूची घ्या पहिली. पांडूचं कसं?
त्याच्यामुळे ते पूर्णपणे सगळ्यांची काळजी घेतात की बरोबर लोकांनी इकडे तिकडे न जाता स्वतःची सेफ्टी कशी ते करू शकतात आणि व्यवस्थित काळजी घेतात. मित्रांनो, या ठिकाणी आपले मित्र आहेत आणि योगेश देसाई आणि त्यांचं सुद्धा इथं स्टॉल आहे.
नमस्कार.
तर मस्तपैकी तुम्हाला जर चहा हवा असेल किंवा बिस्किट वगैरे काही हवं असेल, नाश्ता हवा असेल आणि मस्तपैकी तुम्हाला भुट्टा तुमच्या ह्याच्यामध्ये म्हणता किंवा आपण कंस म्हणतो, तर ते तुम्हाला खायचं असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊन यांच्याकडून घेऊ शकता. आणि टॉप थंडीच्या वातावरणामध्ये या सगळ्या गोष्टी पाहायला मिळणं, खायला मिळणं खूप भारी वाटतात. पाऊस जोरात चालू झालेला आहे, कंटिन्युअस पाऊस आहे सारखा इकडं, त्यामुळे पण पाण्याचा फ्लो तरी कमी आहे कारण मध्ये मध्ये ऊन पडतं त्यामुळं. पण आता सध्या पाऊस खूप जोरात आहे. या ठिकाणी तुम्हाला सुद्धा एक ठिकाण दिसेल जिथं लेडीज वॉशरूम वगैरे तुम्हाला जर हवं असेल तर वॉशरूमची व्यवस्था इथं केलेली आहे. आणि कमानीतून आत गेल्यानंतरच आपल्याला इकडे आपल्याला तिकीट घर दिसतं, ज्या ठिकाणी आपल्याला तिकीट घ्यायचं आहे आता.
त्याचे अध्यक्ष
तिथं का?
महेश शेलार.
नमस्ते सर.
महेश शेलार.
महेश.
आमचे बीट ऑफिसर इथले
नमस्ते कंसे साहेब.
विनायक खनसे आणि हे मॅडम आहेत
ओके. नमस्कार.
बीट ऑफिसर, त्यांच्या आता इथं हे सुरक्षितता म्हणून आमच्या ऑफिस आणि हे एकत्र मिळून आमचे संस्थेचे काही जे जनवन संस्थेतनं मुलं नेमलेली आहेत ती आणि आमचे डिपार्टमेंट असं मिळून इथं पर्यटन व्यवस्थापन चालतंय.
पूर्ण इथे हे बघतात ओझर्डे धबधबे या पूर्ण या ठिकाणी, किंवा हा सगळा परिसर म्हणजे
ओझरडे पूर्ण
नवजा हद्दीतला जो सगळा
सगळा
म्हणजे नवच्या
निसर्ग
परिसर,
हद्दीतलं सगळे पर्यटन.
पर्यटनाचा जो आहे जे सगळे हो.
ते सगळ्या गोष्टी. या ठिकाणी तिकीट किती आहे ते आपण एकदा चेक करूयात, कारण इथं आल्यानंतर तुम्हाला तिकीट घ्यावं लागतं. आणि इथे काही आपले सर जे आता सगळ्यांचे तिकीट बनवतात, इथं तुम्हाला एंट्री करून सगळ्यांची व्यवस्थित माहिती देऊन आणि हे तिकीट तुम्हाला व्यवस्थित डिजिटल पद्धतीचं तिकीट तुम्हाला मिळतं. तिकीट किती आहे आता तिथे?
हा, आता तिकीट साहेब 100 रुपये पर हेड एका व्यक्तीला.
100 रुपये प्रत्येकाला.
हा.
मित्रांनो, इथे बरोबर तुम्ही बघू शकता ही 100 रुपयाची पावती आहे जी आपण घेतलेली आहे आणि 100 रुपयाची पावती घेऊनच आपल्याला समोर पुढे जायचं आहे. आपल्याला त्या तिकडं जायचं आहे आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही पावसातच जायचं म्हटलं, पण पावसात आलं तर भिजलं तर पाहिजेच. बऱ्यापैकी पर्यटक इकडे आलेले आहेत आत्ता. इथून किती लांब आहे मला माहीत नाही, कारण फर्स्ट टाइम मी जाणार आहे. दिसायला जवळ वाटतोय, पण बघूयात किती वेळामध्ये तिथं आपण पोहोचतो. त्या ठिकाणी बऱ्यापैकी मध्ये मध्ये असे छोटे छोटे धबधबे तयार झालेत, इकडे बघू शकता. आणि बऱ्यापैकी माणसं म्हणजे जी पर्यटक आलेले आहेत ते सगळे असे मस्त एन्जॉय करतात. या ठिकाणी कोणती रिस्क नाही आहे, पण असं मस्तपैकी एन्जॉय या ठिकाणी करता येतं सर्वांना. बघा, लहान मुलं वगैरे सगळे आलेले आहेत, मस्त एन्जॉय करतात सगळे. गेटपासून किती अंतर आहे मित्रा?
700 मीटर.
700 मीटर.
हां,
ओके, म्हणजे 700 मीटर 1 किलोमीटरपेक्षा थोडंसं कमी. आणि तरी किती वेळ जातो आपल्याला जायला पोचायला?
हे 20-25 मिनटं लागतात.
चढत जायला म्हणजे चढाई का नॉर्मल आपल्या सगळ्या पायऱ्या आहेत तिथं?
पायऱ्या आहेत, वॉटरफॉलच्या जवळ थोडासा चढ आहे, एंडपर्यंत पायऱ्याच आहेत.
हां,
416 टोटल पायऱ्या आहेत.
416 पायऱ्या टोटल.
हां, टोटल.
416 पायऱ्या चढून आपल्याला जायचं आहे. ट्रेक लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठी आहे, तर सगळ्यांनी पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आलंच पाहिजे. पाण्याचा फ्लो खूप जास्त झाला आहे, कारण पावसामुळे बऱ्यापैकी पाणी वाढतंय. वर खाली वर खाली डोंगर ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने इकडे पायऱ्या बनवल्यात, त्याच्यामुळे जाताना कोणताही त्रास होत नाही आहे. मजा येते. आणि जागोजागी बसण्यासाठी अशी काही ठिकाणं बनवलेत, तिथं तुम्ही जरी कंटाळा असाल तरी मस्तपैकी आराम करू शकता. मित्रांनो, केवढा जबरदस्त नजारा इथून दिसतोय बघा. हे बघा, वरती धबधबा तिकडे आणि हे पावसाचं पाणी इकडे खाली येतंय. कसलं जबरदस्त वाटतंय. हे बघा, बाय बघा, पूर्णपणे फेसाळलेलं पाणी, मस्त पाणी आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. वा, हे बघायला जेवढं सुंदर आहे तेवढं धोकादायक सुद्धा आहे, कारण इथून उतरणं पूर्णपणे धोक्यात असू शकतं. तुम्ही इथं आल्यानंतर इथं उभा राहून मस्तपैकी त्याचा आनंद घेऊ शकता, जसा मी घेतोय. पण खाली उतरायचं अजिबात धाडस करू नका, हे प्रतिबंधित क्षेत्र आहे.
कोयना अभयारण्य असंख्य जीव जंतू, विविध प्रकारच्या दुर्मिळ वनस्पतींनी नटलेले सुंदर असे जंगल. नवजा धबधबा हा सह्याद्री व्याघ्र राखीव यांच्या अखत्यारीमध्ये येत असल्याने इथे जाताना संपूर्ण परवानगी घेऊनच जावे लागते. हा व्हिडिओ सुद्धा आपण सह्याद्री व्याघ्र राखीव म्हणजेच STR यांच्या सहयोगाने करत आहोत.
हो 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 मित्रांनो, माझ्या मागं बघा केवढा जास्त पाण्याचा प्रेशर आहे आणि पूर्णपणे फवारे उडतेत माझ्या तोंडावर. हे बघा, हो हे बघा, जबरदस्त आहे यार, जबरदस्त. इथं व्ह्यू पॉईंट आहे, इथंपर्यंत एंड आहे आणि इथून ओ हो हो हो, कसला जबरदस्त दिसतोय बघा मित्रांनो. केवढं माझ्या मागं बघा केवढा जबरदस्त आहे, बरीच उंच हाईट आहे याची. इथं जवळजवळ 3 धारा वाहतात. आता जरा पाऊस कमी आहे त्याच्यामुळे जास्त दिसत नाहीत, पण आता हे बघा 1 2 3 आत्ता आहेत, पण बहुतेक मधली पण धारा असणार आहे, चौथी धारा. पण आता पावसाचा प्रवाह थोडासा कमी झालाय, मला बोलता येईना कारण पूर्णपणे तोंडावर पाणी येतंय. हो, पूर्णपणे तोंडावर पाणी येतंय, पण जबरदस्त नजारा दिसतोय. हो हा, मस्त वाटतंय यार. सगळ्यांनी या ठिकाणी नक्की यायला पाहिजे. जबरदस्त नजारा आणि जबरदस्त व्ह्यू आहे. बरोबर या स्पॉटवरून तुम्ही हा धबधबा पाहू शकता. या ठिकाणावरून पुढं आपल्याला नाही जाता येत. बऱ्यापैकी लोक आधी खाली जायचा ट्राय करत होती, पण आता पूर्णपणे ते बंद आहे, प्रतिबंधित आहे, त्यामुळे तिथे खाली जायचा अजिबात प्रयत्न तुम्ही करू नका, एवढे मी नक्की तुम्हाला सांगेन. या ठिकाणी बरेच पर्यटक सुद्धा आलेले आहेत आणि हे आपल्याबरोबर काही पर्यटक आहेत. तुम्ही कुठून आलाय? पलूसवरनं, म्हणजे सांगली भागातनं, म्हणजे आपल्या भागात, मी वाजेगावचा, कडेगाव तालुक्यातला आणि आपल्या भागातली माणसं आलेली आहेत. मित्रांनो, असे बरेच पर्यटक आलेले आहेत तिकडं. तर कसं वाटतं तुम्हाला धबधबा, कसा वाटतोय? एकदम जन्नत आहे, जन्नत. जबरदस्त नजारा आहे इकडं, एकदम मस्त वाटतंय. ओके मित्रांनो, या धबधब्याची उंची माझ्यामध्ये तरी 800 ते 1000 फूट असावी, पण न्यूजमध्ये जवळजवळ हा धबधबा म्हटला जातो की 1200 फूट आहे, पण तेवढा हा वाटत नाहीये, कारण 1200 फूट रॅपलिंग जे आपण हरिश्चंद्रगड kokankada याचं केलेलं होतं तर त्या ठिकाणचं होतं, पण हा जवळजवळ 800 ते 1000 फुटापर्यंत असू शकतो. मित्रांनो, आता आपला हा धबधबा पाहून झालेला आहे, जबरदस्त आहे. या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची मी गोष्ट सांगेन की या ठिकाणी तुम्हाला जे नियम घालून दिलेले आहेत ते सगळे नियम तुम्ही तंतोतंत पाळा. इथं आल्यानंतर कोणतीही मस्ती किंवा काही अजिबात करू नका, कारण तुमचा जीव महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही असाल तर असे नवीन नवीन ठिकाण तुम्ही पाहू शकता. बरोबर आत्ता 5 वाजलेत आणि 5 वाजता गेट बंद झालेलं आहे. तर सगळ्यांना विनंती की 5 नंतर कोणीही या ठिकाणी येऊ नये. 5च्या आधी आल्यानंतर तुम्हाला मस्तपैकी त्याचा आनंद घेता येईल धबधब्याचा, आणि 5 नंतर पूर्णपणे गेट बंद होतं.
घेता एवढा विषय आला, संपला विषय.
मित्रांनो, धबधबा पाहून झाल्यानंतर हे खायलाच लागतंय, शास्त्र असतं ते असं म्हणू शकतो. आपल्याला कणीस मस्तपैकी गरम गरम खावंच लागतंय, मस्त आहे. इथं आल्यानंतर ना या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात.
कोयना वन परिक्षेत्रांतर्गत असलेले नवजे पर्यटन स्थळे आहे ओझर्डे धबधबा, आणि त्या ओझर्डे धबधबा चे पर्यटन व्यवस्थापन पूर्वी या वन खात्यामार्फत चालत होतं. नंतर ना जनवन संस्था अंतर्गत एक ग्रामपरिस्थिती विकास समिती नवजा यांच्याकडे आपण ते हस्तांतरण केले करारबद्ध पद्धतीने. त्याच्यामुळं नवजा समिती आणि वन विभाग सह्याद्री व्याघ्र राखीव हे मिळून वन व्यवस्थापन चाललेलं आहे पर्यटनाचं. आणि इथून पुढं ही संस्था चालवत असते आणि चांगली उत्तमरित्या चालवत आहे. जे इथं येणाऱ्या पर्यटन स्थळांना भेट देणाऱ्या पर्यटकांचं तिकीट दर तिथं आम्ही शासन नियमानुसार जे आहेत ते बोर्डवर दिलेले आहेत किंवा शासन नियमानुसार घेतलं जातं आणि त्याचं व्यवस्थापन हे ज्या तिकिटातून मिळालं उत्पन्न हे गावाच्या विकासासाठी आणि वनाकडे विकासासाठी वापरण्यात येतं.
नमस्ते. वन व्यवस्थापन समिती, ग्राम परिस्थिती विकास समिती नवजाचं मी अध्यक्ष महेश शेलार. खरं तर जनवन समिती हा जो GR 2015 आहे त्यानुसार आम्ही समिती स्थापन केलेली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करून आम्ही गावामध्ये बैठका घेऊन ती समिती स्थापन केलेली. आणि त्या समितीचं जे धोरण आहे की वनावरचा स्थानिकांचा भार वनावरचा कमी करायचा आणि जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करायची, तो उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून जे नवजा हद्दीतील निसर्ग पर्यटन आहे ते समितीकडे यावं यासाठी आम्ही वन विभागाकडे मागणी केली. आणि वन विभागाचे अधिकारी आता जे पहिले अधिकारी होते सावंत साहेब असतील किंवा कुंभार साहेब होते, त्या अधिकाऱ्यांपासून आताचे गोडसे साहेब किंवा साळुंके साहेब, जगताप साहेब या सगळ्यांनीच आणि आमचे जे समिती सचिव आहेत विनायक कनसे, त्याच्या अगोदरचे रोहन माने, हे सगळे संतोषदादा असतील आमचे, सगळ्यांनीच आम्हाला व्यवस्थित सहकार्य केल्यामुळं आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे की ते व्यवस्थापन आमच्याकडे वन विभागाने आणि शासनाने आम्हाला ते व्यवस्थापन करण्याची एक संधी दिली. आणि त्यामार्फत आम्ही गावातल्या मुलांना इथं आता जवळजवळ 7 मुलं आम्ही आणि जे हॉटेल चालू आहे असा रोजगार इथं तयार झालेला आहे. भविष्यात याच्यातून अजून जास्तीत जास्त रोजगार कसा तयार होईल याचे आम्ही वन विभागाने आम्ही मिळूनच ते व्यवस्थापन खरं तर करणार आहे. आणि जास्तीत जास्त कशा आयडिया मिळतील आम्हाला इथं 12 महिने कसं पर्यटन चालेल यासाठी प्रयत्नशील आम्ही राहणार आहे. त्यासाठी खरं तर वन विभागाचे इथे महसूल विभाग आहे, पोलीस प्रशासन आहे, या सगळ्यांनीच वेळोवेळी या ओझर्डे धबधब्याच्या पर्यटन स्थळी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार मानतो.
नमस्ते, मी विनायक सुनील कनसे, वनरक्षक, नवजा बीट. आणि सध्या पर्यटकांना हेच सांगणं आहे की पर्यटकांनी आपल्या सुरक्षिततेची काळजी व्यवस्थित घ्यावी आणि जी वेळ ठरवून दिलेली आहे आपल्याला 9 ते 5 या वेळेतच प्रत्येक पर्यटकांनी यावं आणि त्याच्यानंतरनं 5 नंतरनं वरती जाऊ नये.
बोला.
मित्रांनो, या ठिकाणी स्थानिक निसर्ग मार्गदर्शक वगैरे चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ओझर्डे धबधब्यात सहकार्य करतात. वन विभाग ही चांगला सहकार्य करतो. त्याच पद्धतीनं स्वतःची काळजी स्वतः आपण घेतली पाहिजे आणि त्याबरोबर या ठिकाणी नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे ऑनलाईन पेमेंट करू शकत नाही. पावती फाडताना रोख कॅश द्यावा.
नवजा धबधबा पाहायला आल्यानंतर आपली जेवणाची आणि राहण्याची सोय होऊ शकते. ती कुठे होऊ शकते ते मी तुम्हाला सांगतो. नवजा धबधबा इथून जवळजवळ फक्त 5च मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणजे जवळजवळ 500 ते 600 मीटर अंतरावर फक्त आहे. तर आपण आहोत बरोबर आता देसाई ॲग्रो या ठिकाणी तुम्हाला राहण्याची, नाश्त्याची व जेवणाची उत्तम सोय पाहायला मिळते. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही व्यवस्थितपणे राहू शकता. आणि या ठिकाणी आल्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जी सीनरी पाहायला मिळते राहता सुद्धा येतच आणि व्यवस्थित शांतता सुद्धा मिळते. त्याचबरोबर मागच्या बाजूला इथं तुम्ही राहणार आणि त्याच्या मागच्या बाजूला तुम्हाला सुंदर अशी ही भात शेती सुद्धा पाहायला मिळते. बघा, एवढा सुंदर नजारा तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ही रूम पाहायला मिळते, म्हणजे एक अख्खा बंगलो घर या टाईपमध्ये तुम्ही इकडे पाहू शकता. खूप सुंदर अशी सोय आहे या ठिकाणी. मोठा हॉल, त्याचबरोबर इकडे तुम्हाला एक बेडरूमसुद्धा इकडे पाहायला मिळते, जिथे तुम्हाला सगळी सोय केलेली आहे. या ठिकाणी इथून आत आल्यानंतर तुम्हाला इकडे किचन या बाजूला तुम्हाला इकडे दिसेल आणि त्याच्याबरोबर इकडच्या बाजूला अजून एक बेडरूम तुम्हाला हे पाहायला मिळते. म्हणजे सगळी मोठी फॅमिली आल्यानंतर तुम्ही एकदम शांततेत व्यवस्थित इथे राहू शकता. या बाजूला अजून एक बेडरूम, म्हणजे जवळजवळ आपण म्हणू शकतो 3 बेडरूम, एक किचन आणि एक हा मोठा हॉल या ठिकाणी आहे. तर तुम्ही इथं आल्यानंतर यांच्याशी संपर्क करा, मी यांचा नंबर तुम्हाला इथे देतो, तर तुम्ही यांना व्यवस्थित कॉल करून या ठिकाणी येऊन तुम्ही बुक करू शकता आणि नवजा धबधब्याचा आनंद घेऊ शकता. किचनमधून सरळ बाहेर आलो, मागच्या बाजूला इकडे रूम आहे आणि त्याचबरोबर पुढं आल्यानंतर माझ्या मागं हा सुंदर असा नजारा, जो संपूर्ण सुंदर अशी भात शेती इकडे पाहायला मिळते आणि सुंदर असं ते कोकणातलं घर, म्हणजे तुम्हाला असं वाटतं. आणि इकडं धरणाचं बॅकवॉटर सुद्धा आहे.
नमस्कार, माझं नाव योगेश भीमराव देसाई. मी इथं फॉरेस्ट गाईड म्हणून सुद्धा काम करत असतो. इथं मी छोटासा एक होमस्टे केलेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला जेवणामध्ये व्हेज, नॉनव्हेज आणि स्पेशल म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर ना आपल्या जलाशयाची मच्छी ही सगळे तुम्हाला पदार्थ अनुभवायला मिळतील, तर नक्की या.
मित्रांनो, खूप जबरदस्त हा ओझर्डे धबधबा, नवजाचा धबधबा आपण पाहिलेला आहे. जबरदस्त मजा आलेली आहे आणि खूप जास्त मी एन्जॉय केला आहे. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ पाहून मस्त वाटलेला असणार आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या सर्व लोकांनी, म्हणजे हे जे स्थानिक मार्गदर्शक असतील, फॉरेस्ट अधिकारी असतील, या सगळ्यांनी आपल्याला संपूर्ण मदत केलेली आहे. तर या सर्वांचं मी मनापासून आभार मानतोय. तर खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांना, कारण की खूप जबरदस्त काम करतात ते. इथं आल्यानंतर सगळ्यांची सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती हे सगळं पाहतात आणि यांचं मी खरंच आभार मानतोय की या ठिकाणी. आणि हा धबधबा चालू आहे, हा बंद नाही आहे, तर तुम्ही या धबधब्याला नक्की येऊ शकता. Satara पाटण भागातील सगळे जे ठिकाणं आहेत ते बंद नाही आहेत, तर तुम्ही जेवढे येता येईल तुम्हाला. आता पुणे वगैरे सगळं बंद, बऱ्यापैकी बंद आहे, पण या भागामध्ये, आपल्या भागामध्ये तुम्ही नक्की यायला पाहिजे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणी शेअर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे जबरदस्त व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळतील. बेलसुद्धा दाबा, त्याच्यावरून तुम्हाला मस्त व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर मी घेतो तुमची रजा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.